तेल्हारा येथील खड्डा बनला धोकादायक, कित्येक शालेय विद्यार्थ्यांना, नागरिकांना दुखापत. तेल्हारा येथील जगद्गुरू संत तुकाराम महाराज चौक ते बसस्टँड एरियापर्यंत काँक्रिटीकरणाचा रोड झाला असून हा रोड वैभव जेंट्स पार्लरपर्यंत आहे. सदरील बसस्टँड रोडवरील रस्ता गेल्या काही महिन्यांपासून पूर्ण झाला, परंतु वैभव पार्लर समोरच मोठा खड्डा असून हा खड्डा अपघातास कारणीभूत ठरत आहे. कित्येक शाळकरी मुलांना या खड्ड्यामुळे दुखापत झाली आहे. या रस्त्याने साईनगर, गजानन नगर तसेच इतर नगरमधील शाळकरी मुले दररोज या रस्त्याने येणे जाणे करत असतात. त्यामध्ये काही विद्यार्थी सायकलने ये जाणे करतात. मात्र कित्येक सायकली खड्ड्यामध्ये अडकून विद्यार्थ्यांना दुखापत झाल्याच्या घटना घडत आहे. परिणामी काही विद्यार्थ्यांच्या सायकलचे रिंग सुद्धा निकामी झाले आहे. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांमध्ये दररोज कोणी ना कोणी व्यक्ती दुखापतीला सामोरे जात आहे. तेल्हारा नगर परिषद प्रशासन करताय तरी काय असा प्रश्न निर्माण झाला असून शाळकरी विद्यार्थी तसेच नागरिकांमधून संबंधित नगर परिषद प्रशासनाविषयी नाराजगी व्यक्त होत आहे. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.